हो हे व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. आताच उठलो, टाईम झाला उठल्या, सातला उठल्या, झोपलो डबल डबल उठलो डबल झोपलो. तर उठलो, आंघोळ झाले, नाश्ता सगळा झाले आणि आता घराच्या थोड्या या साईडला आहो, थोडीशी भाजी लावायचं काम चालले. काय का मॅन?
त्या या तुरी आहेत.
हम्म
तो काय कसा शिरवला तर काकडी काय माहिती.
तुला माहित ना, साईड साईड मग काय काय त्यान
पप्पाला विचार.
भाजी.
मला वाटलं मटण मिटण नाही, कोंबड्या येतील झाडाला,
आणि तुला कोणाची झाडं आहेत?
कोंबड्याची ना कोंबडी येते जरा, कोंबडी काकरे इकडे रास येते वाटतं, रास काकरे येतील. सो इथं आता झार लावायचं काम चालू आहे, झारा कच कर के एक झार लावला,
दोन लावली दोन.
दोन लावली का? सो काहीच तर काम चालले. पाच सहा महिन्यांनी काकरे खाल्या खराब झाल्या ना मॅ.
हम्म. पप्पा तुरी लावतो ना, तुरी.
तुरी
तुरीच्या शेंगा तुला पट्टा त्या.
असा का? सो काय आता इथं आलं घरच्या जागेवर आणि टाकीचं काम चालू आहे. झालं आता, आज उद्या होईल टाकी पूर्ण. आणि काय ना ट्रॅक्टर येणार होता, थांब इकडनं इथून उद्या पाय तीन पेरा चिखला मागलाय, तीन पेरा जवळ मी. तर हां टाकीचं काम चालू आहे आज, बघू पुढची प्रोसेस पुढं. सो गाईज आता घरी आलो आणि पप्पा बी आले आणि पप्पा बाहेर गेलत यासाठी.
चांगली झाली हा ती. विष्णू.
सो गाईज बॅनर धर ना. तर यासाठी गाईज थंबनेल होता श्री सद्गुरु कृपा ॲक्वा सप्लायस. और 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 चालायचा होता फार
दाखव ना.
यो दाखव, वाचा वाचून नाही ना पहिले.
जर पाचशे रुपये.
हा आता ऑर्डर स्वीकारले जातील. सारखा सांगतो मी, सारखा करू दे गाईज.
म्हणजे
हा आत्ता बघा, ग्रँड ओपनिंग शनिवार दिनांक तेरा दोन हजार चोवीस रोजी.
शुभेच्छुक शीतल पावशे.
शुभेच्छुक श्री शीतल हरिश्चंद्र पावशे आणि हरिश्चंद्र पांडुरंग पावसे.
पांढरे पावशे.
नाही तुला शुभेच्छुक बनू का?
नको बाबा.
पैसे लागतील.
हे ते गाडी भाजी आणता.
सगळं आणला.
भाजी आणली, आंबा आणलं, तीन परत तीन आंबा आणले आणि तीन किलो.
बॅनर हो
आता हे बाबा आंबा खाऊ नको, माझा आंबा खाऊ नको.
बॅनर झाले का? खाऊ नको तुम्ही आणले कसल्या?
टिकीन टिकीन दोन गोणी आहेत, काहीच ना माहिती.
कपड्यांचे.
सो काहीच बॅनर आता आले, बघू लावू जरा टायमाने. कवा ते आणलं का साईडच्या त्या फ्रेम आज याव दे मग.
तो येणार लावायला तो त्याला बनवून ये त्याला आता तुम्ही लावतो का
<laughs> त्याला बोल. गाईज, आता बॅनर बघला मगाशी आणि ही मशीन चालू केलं थोडी, म्हणजे पाणी क्लिअर करून घेतं.
तू अशी पडते तिथं.
आणि टाकी भरलेली काल, ती बी आता म्हणजे टाकी पूर्ण खाली करून टाकायची आहे. आणि जे या टाकीन पाण्याचं मोटर चालू आहे, या टाकीन पाणी येतं, हे टाकीच्या लागे इथून हे फिल्टर होतं ना, इथं फिल्टर होऊन माझं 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 थांब र. तर काहीच
ए ते तिकडे लाव बंद कर आता आता कर.
थोडं थोडी सेटिंग करायची ती केली. आणि आता इथं काय होतं माहिती आहे का, हे फिल्टर होतं म्हणजे साफ होतं ना स्टार्टिंगला जो पाणी ना, जो आपला बोरिंगचा पाणी तो यांशी या मशीन जातं, म्हणजे इथं मोटर आहे तर यांशी तो पाणी साफ होतं, फिल्टर होतं. मग ते मागं दुसरा फिल्टर, समोर दुसरं फिल्टर, पूर्ण फिल्टर होऊन यान जातं चांगला पाणी. आणि चालू नाही केलं अजून, फक्त जे हे आहेत ना हे क्लीन होतं ना, क्लिअर म्हणजे डेली क्लीन करावं लागतं. आता क्लिनिंग चालू आहे. आणि जो काल पाणी भरलं म्हणजे कालचा जो पहिला पाणी म्हणजे क्लीन झालता म्हणजे फिल्टर, तो आता बाहेर काढत ठेवले, कारण की त्या घाण बिन असेल ती पण जाईल. तर प्लास्टिक कारा कारू का प्लास्टिक नको, why not.
शनिवार शनिवारी उद्घाटन आहे.
शे शनिवारी येतो काय, शनिवारी प्लास्टिक कारू. तर शनिवारी या उद्घाटन आहे आपले या मशीनचा.
घेतली बाहेर घालतो वाटतं.
सो काय शनिवारी नक्कीच या, पूजा आहे, पूजा
हे तो कसं गेला त्यांचा.
करू याला. बंद न फिल्टर बॅकवॉश. हां, तर कधी सिस्टम आहे थोडी याची, तुम्हाला ना समजणार. तर आता म्हणजे यो झाला तर दुसरा येतं, दोन पाईप आहेत या आउटलेट, म्हणजे या जो फिल्टर विल्टर सगळं साफ होतं आणि त्यांचा खराब पाणी निघतं. म्हणजे आपण जेव्हा यो पाणी फिल्टर आपलं या टाकीन जाईल तर इथं मागं दुसरा एक पाईप आहे, हां त्यांची दुसरा वे वेस्टेज पाणी निघतं. तर ही प्रोसेस डेली करायला लागेल ही ना ही, कारण की ते फिल्टर आहे ते आतमध्ये जे काय आहे ते साफ व्हायला लागतं डेलीचं. तर आता केले, ही पण खाली करत लावले आणि फिल्टर पण साफ व्हायचं लावलं.
सो काय ती मगाशी मशीन या केली, म्हणजे फिल्टरेशन केलं, पाणी सगळा बाहेर काढला खराबवाला. आणि आता बसलो जेवायला. तर आपल्याकडे जेवायला आज आहे मस्तपैकी कोलबी फ्राय, मटन, कांदा कांदा आणि भाकर. तर काहीच जेवतो मस्तपैकी. आणि कार मटन ना काहीच दादा.
पटवून दे ना.
आणि हमेशा की तरह तारक मेहता. सो आज जेवून घेतो आता, रात भूक लागले, जेवल्यावर बघू.
चल आता घेतो आता
हम्म, चालू कर आता, आता दाखव, चालू कर.
नको, कॉपीराईट आहे.
हां बस आवरत. सो काहीच मगाशी जेवलो आणि आता झोपायला आलो. लई रात झोपाय काय ना, फक्त आवरच का आजच्या ब्लॉगला इथंच एंड करतो. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.